नमस्कार फ्रेंड, श्रीमद भागवत पुराणाच्या 11व्या स्कंदात यदा आणि अवधूत यांचा संवाद आहे. आपण कोणते गुरु केले आणि त्यांच्यापासून आपण काय काय शिकलो हे दत्तगुरु यांनी सांगितले आहे. दत्तगुरु म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट गुरुच आहे. जगातील प्रत्येक गोष्ट ही आपल्याला काही ना काही शिकवते. आपल्याला त्यात वाईट गोष्टींपासून बोध घेऊन कोणकोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टीपासून कोणकोणते सद्गुण घ्यायचे हे आपल्याला आज या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार. चला तर मग दत्तगुरूंचे 24 गुरु कोणते ते जाणून घेऊया. पहिला पृथ्वी, गुण आहे सहनशीलता. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वंद्व सहिष्णू असावे. दुसरा आहे वायू, गुण आहे विरक्ती. वारा थांबत नाही, त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपले व्यवहार थांबवू नयेत. तिसरा आकाश, गुण आहे अचलता. आत्मा हा आकाशाप्रमाणे निर्विकार, एक, सर्वांशी समत्व राखणारा, निसंग, अभेद, निर्मळ, निर्विवाद, अलिप्त आणि अचल आहे. पाणी, गुण आहे स्नेहभाव. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसोबत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. पाचवा आहे अग्नी, गुण आहे पवित्रता. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. सहावा आहे चंद्र. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधक होत नाही, त्याचप्रमाणे आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. सातवा आहे सूर्य, गुण आहे निपक्षपातीपणा. सूर्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात घेऊन निपक्षपातीपणे सर्व प्राण्यास त्यांचा लाभ द्यावा, पण स्वाभिमान बाळगून. आठवा आहे कपोत, गुण अलिप्तता. जसा बहिरी ससाना कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसेच जो संसारात आसक्त राहणाऱ्यांच्या काळ यास्तव मुमुक्षुने या सर्वांपासून मनाने अलिप्त राहावे. अजगर, गुण आहे निर्भयता. अजगराप्रमाणे मुमुक्षूंनी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्पस्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही नाही मिळाले तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. दहावा आहे समुद्र, गुण आहे परोपकारी. समुद्राप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माधीन राहून सुखोपभोगांचा लाभ झाल्याने दुःखी होऊ नये किंवा दुःख कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदी राहावे. 11वा आहे पतंग, गुण आहे मोहत्याग. ज्याप्रमाणे दिव्याच्या मोहात पतंग जळून मरतो, त्याचप्रमाणे स्त्री विलासाकरता मनुष्य पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. 12वा आहे मधमाशी. त्याप्रमाणे मधमाशी कष्ट करून मध साठवते, परंतु त्याचा उपभोग करू पाहत नाही. त्याचप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरणाची प्राप्ती होते. हा उपदेश घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे. 13 आहे गजेंद्र हाती, गुण आहे काम विकारावर वश करणे. हत्ती बलवान असला तरी त्यास वश करण्यासाठी काष्टाची एक हत्तीनीपुढे तो खड्ड्यात पडतो. त्याचप्रमाणे स्त्री सुखास भुलणारा पुरुष त्वरित बंधनात येऊन पडतो. भ्रमर, गुण आहे विषयात न अडकणे. सूर्य विकाशी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशा प्रकारे भ्रमर त्यावर म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीचे बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. मृग, गुण आहे मोहत्याग. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही अशा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो, हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. 16वा आहे मत्स्य. गुण आहे चवीत न गुंतणे. लोखंडाच्या गळ्याला बांधलेला मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळल्याप्रमाणे प्राणास मुकतात. त्याचप्रमाणे मनुष्य जिव्हेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्म मरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. पिंगला. गुण आशेचा त्याग. एके रात्री बराच काळ वाट बघितल्यावरही एकही पुरुष पिंगला वेश्येकडे न आल्याने तिला अचानक वैराग्य आले. अंगी आशा प्रबळ असल्याने सुखनिद्रा लागत नाही, म्हणून आशेचा त्याग करणाऱ्याला संसारात एकही दुःख बाधत नाही. 18वा आहे टिटवी. गुण आहे उपाधीचा त्याग कर. चोचीत मासा धरून चाललेली टिटवी बघून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागतात. तिला चोचा मारतात, पाठलाग करतात. शेवटी ती मासा टाकून देते. तोच एक घारीने त्याला पकडले आणि हे बघताच टिटवीला सोडून सारे कावळे आणि घारी मासा उचलणाऱ्या इच्छा पुरवू लागतात. पण आता टिटवी निश्चिंत होऊन जाते. त्याचप्रमाणे संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे. 19वा बालक. गुण आहे आनंदी. जग हे प्रारब्धहीन समजून मान अपमानाचा विचार न करता सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद भोगावा. 20व कंकण. गुण एकांतवास साधने. दोन बांगड्या एकावर एक आपटून त्यांचा आवाज होतो. त्या प्रकारे दोन माणसे एकत्र राहिल्यास किंवा पुष्कळ माणसे एकत्र वास करत असल्यास कलह होतो. म्हणून ध्यान योगादी करणाऱ्याने निर्जन प्रदेश सोडून एकटे राहावे. 21वा शरकर्ता कारागीर. गुण आहे एकाग्रता. एकदा एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्याच्याजवळून राजाची स्वारी वाजत गाजत थाटात गेली. नंतर एकाने त्याला विचारले, राजाची स्वारी बघितली का? तेव्हा कारागीर म्हणाला की मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. अशा प्रकारे मुमुक्षुने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान करावे. सर्प. गुण सावधता. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाही. सावधपणे फिरतात, वाटेल तिथे राहतात, अपकार केल्या वाचून कोप करत नाही. त्याचप्रमाणे दोन बुद्धिमंतांनी कधीही एकत्र फिरू नये, भांडू नये, परिमित भाषण करावे, स्वतःसाठी मठ न बांधता वाटेल तिथे राहावे. घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि लोभ जडतो. 23वा कोळी. गुण आहे ईश्वरेच्छा. ज्याप्रमाणे कोळी घर बनवतो, मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून स्वतंत्र होतो, तसाच ईश्वर इच्छेमात्रे करून जग उत्पन्न करून मनास येईल तेव्हा त्याचा नाश करतो. म्हणून जगातील घटनांना महत्त्व देऊ नये. 24वा भ्रमरकीट. गुण आहे ईश्वर स्वरूपता. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा भ्रमरपणाला पावतो,
एकनिष्ठपणाने परमात्म्याचे चिंतन करणारा योगी परमात्मरूपास पावतो.
धन्यवाद.